भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी 1200 करोड रुपये इथे दिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे पाणी आलेलं आहे. आजपर्यंत यांनी फक्त आणि फक्त पाण्यावरती राजकारण केलं. ते पाण्यावरती राजकारण कसं आहे, ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला इथल्या लोकांचं पाणी बंद करायचं, त्यांना धमक्या द्यायच्या, आम्हाला मत द्या नाही तुमचं पाणी बंद करू.
लोकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, लोकांच्या उदरनिर्वाहाचा साधन त्याच्यातून निर्माण होऊ शकतं आणि हजारो लोकांना रोजगार मिळू शकतो पालघरमध्ये. आणि त्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि 100% आश्वासन दिलेलं आहे की तुमचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत ते आम्ही सोडवू.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटे. PALGHAR Loksabha निवडणुकीत आता खरी रंगत आली. आरोप प्रत्यारोप आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये आता आगरी सेनेने उडी मारली. आगरी सेनेने एवढ्या दिवसानंतर महायुतीला पाठिंबा दिला. आगरी सेनेने महायुतीला पाठिंबा का दिला जाणून घेण्यासाठी आज आपण आगरी सेनेच्या कार्यालयात आलेलो आहोत आणि आपल्यासोबत यावेळेला आगरी सेनेचे पालघरचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष चेतन गावंड आहेत, त्याचबरोबर आगरी सेनेचे प्रवक्ता जयेश पाटील देखील आहेत. सुरुवातीला मी जाणार आहे जयेश पाटील यांच्याकडे. जयेशजी, एवढ्या उशिरानंतर पाठिंबा देण्यामागचा नेमका काय कारण?
नमस्कार. आगरी सेना ही सतत भारतीय जनता पक्षासोबत राहिलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांनी आमचे प्रेरणास्थान राजारामजी साळवी यांना ओबीसी महामंडळाचं पहिलं अध्यक्ष केलं. त्याचबरोबर आगरी सेनेला विविध घटकांमध्ये त्यांनी स्थान दिलं. आज आगरी सेनेचे संस्थापक राजाराम साळवी साहेब यांनी आपली भूमिका स्पष्ट केली की माननीय श्री नरेंद्रजी मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपला भारत देश हा सतत विकासाच्या मार्गावर जात आहे. आज भारताची सुरक्षितता, भारताची अखंडता आणि भारताचं सार्वभौमत्व टिकावं आणि त्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. आज ज्या पद्धतीने आपला देश हा विकास करतोय हे नक्कीच स्तुत्य आहे आणि म्हणून आगरी सेनेचे संस्थापक माननीय श्री राजारामजी साळवी यांनी 6ही लोकसभा मतदारसंघामध्ये 7ही जिल्ह्यामध्ये आगरी सेनेला महायुतीला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याच्यामध्ये भिवंडी असेल, नाशिक असेल, पालघर, ठाणे, त्याचबरोबर कल्याण, त्याचबरोबर मुंबई येथे आगरी सेनेचे जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत ते महायुतीचा प्रचार करतील आणि महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जास्तीत जास्त प्रकारे मदत करतील.
या ठिकाणी बहुजन विकास आघाडी देखील लोकसभेच्या रिंगणामध्ये आहे. तुमची प्रमुख शत्रुत्व पक्ष म्हणून त्यांना मानलं जातं. Hitendra Thakur दावा करतात की आम्ही विकास केलेला आहे, आम्ही विकास केला म्हणून दरवेळेला आमचे 3 आमदार निवडून येतात, त्याचबरोबर Vasai Virar शहर महानगरपालिकेत आमचं वर्चस्व असतं. काय सांगा?
Hitendra Thakur हे काँग्रेसमध्ये होते आणि त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला. ज्या ज्या वेळेला सरकार आलं, महाविकास आघाडीचं सरकार असेल, महायुतीचं सरकार असेल, यांनी त्या उड्या मारल्या आणि तिथे जाऊन बसले. का तर स्वतःची बाजू कुठेतरी कमकुवत आहे, ती बाजू सावरण्यासाठी यांनी केलं. गेली 30 वर्ष यांनी फक्त इकडच्या पाण्यावरती राजकारण केलं. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी 1200 करोड रुपये इथे दिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे पाणी आलेलं आहे. आजपर्यंत यांनी फक्त आणि फक्त पाण्यावरती राजकारण केलं. ते पाण्यावरती राजकारण कसं आहे, ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला इथल्या लोकांचं पाणी बंद करायचं, त्यांना धमक्या द्यायच्या, आम्हाला मत द्या नाही तुमचं पाणी बंद करू, ह्या धमक्या दिल्या आणि ह्याच याच्यावरती हे लोकांनी राज्य केलं. आणि कुठेतरी विरोध, आम्ही फक्त विरोधाला विरोध करत नाहीये, तर ह्याने इथे जे सत्ताधाऱ्यांनी इथल्या या आणि या भूमाफियांनी जे इकडच्या स्थानिकांना लुटलेलं आहे, म्हणून आम्ही यांच्या विरुद्ध लढतोय. आणि आगरी सेना ह्या निवडणुकीमध्ये संघर्ष करेल आणि संघटितपणे ह्यांच्या विरुद्ध प्रचार करेल आणि महायुतीचे डॉक्टर हेमंतजी सावरा आहेत ह्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणेल.
हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी खुद्द आगरी सेना फिरणार आहेत. जाणून घ्या, आपल्यासोबत आगरी सेनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत ग्रामीण. पाठिंबा तर तुम्ही जाहीर केलेला आहे, काय शर्त अटी शर्तीवरती जाहीर केलेला आहे की बिनशर्त पाठिंबा आहे?
संघटनेचा पाठिंबा हा कधी कुठल्या तरी मागण्या मान्य झाल्याशिवाय होऊच शकत नाही. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी कैलास काका आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष यांची सकारात्मक चर्चा झाली. भूमिपुत्रांच्या प्रलंबित मागण्या ज्या कितीतरी वर्ष झाली आम्ही आगरी सेना त्याचा पाठपुरावा करत आहे आणि त्या मागण्या प्रामुख्याने खारेकरण येथील मिठागरांचा प्रश्न असेल, पंचम कोळंबी प्रकल्पासारखा जिथे हजारो एकर जागा लीज संपल्यानंतर देखील एक बाहेरचा आलेला एक प्रकल्पधारक आजही त्याच्यावर अनधिकृतपणे कोळंबी उत्पादन घेत आहे. अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत, जे लोकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, लोकांच्या उदरनिर्वाहाचा साधन त्याच्यातून निर्माण होऊ शकतं आणि हजारो लोकांना रोजगार मिळू शकतो पालघरमध्ये. आणि त्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि 100% आश्वासन दिलेलं आहे की तुमचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत ते आम्ही सोडू. मग त्याच्यामध्ये गावठण जागांचा प्रश्न असेल, सरकारी जागांवर मला वाटतं ग्रामीणमध्ये जी लोक राहतात त्यांची घरं शेकडो वर्षापासून सरकारी जागांवर आहेत आणि आज काय त्यांचा त्या सातबारा सदरी नाव चढलेले नाहीत. असे विविध प्रश्न आहेत जे लोकांच्या अतिशय जिव्हाळ्याचे आहेत आणि ते प्रश्न आम्ही घेऊन ह्या निवडणुकीमध्ये फडणवीस साहेबांसमोर आणि भाजपासमोर गेलो आणि त्याच प्रश्नांबाबत त्यांनी सकारात्मक आम्हाला कौल दिलेला आहे आणि 100% आमच्या भूमिपुत्रांचे प्रश्न सोडवण्यासाठी भाजपाचे उमेदवार हेमंतजी सवरा यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचा आगरी सेना प्रयत्न करेल आणि निवडून देईलच.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर आगरी सेनेने का पाठिंबा दिला हेमंत विष्णू सावरा त्यांनी सांगितलं, स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपण जर पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला तिरंगी लढत पाहायला मिळते. आता हे 4 जूनलाच कळेल की कोण कितना पाणी में. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.